अनिकेत काय खाणार? नमस्कार मित्रांनो, Horror marathi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अनिकेतसोबत घडलेली एक भयानक घटना सांगणार आहे. गोष्ट ऐकण्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अनिकेत मुंबईतील एका फूड कंपनीत चांगल्या पदावर कामाला होता. अत्यंत हुशार आणि मेहनती मुलगा होता तो. आज त्याची मानसिक स्थिती काही फारशी बरी नाही. तो स्टेबल राहण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय, पण अचानक त्याच्या कानात तो आवाज आजही घुमतो, अनिकेत काय खाणार? आणि भीतीने त्याचा थरकाप उडतो आणि तो कानावर हात घट्ट दाबून वेड्यासारखा आरडाओरडा करत सैरभैर होतो. अनिकेत ज्या कंपनीत काम करत होता तिथला तो बेस्ट एम्प्लॉई होता. त्याचा बॉस त्याच्यावर महत्त्वाची कामं अत्यंत विश्वासाने सोपवायचा. एक दिवशी अनिकेतला कंपनीतर्फे चांगली संधी मिळाली होती. त्यांचा एक फॉरेनचा इन्व्हेस्टर गोव्याला आला होता. त्याला गोव्यामध्ये फिश फूड प्रॉडक्टची कंपनी सुरू करायची होती. त्यासाठी तो फील्ड व्हिजिटसाठी आला होता. तसा तो होता इंडियनच, पण मोस्टली तो बाहेर देशातच राहायचा. त्याला असिस्ट करण्यासाठी अनिकेतच्या बॉसने अनिकेतची निवड केली होती. त्यासाठी तीन दिवस त्याला तिकडे जावं लागणार होतं. तो इन्व्हेस्टर जिथे थांबला होता तिथे जवळच एक कॉटेज होतं. तिथे अनिकेतची राहण्याची सोय केली होती कंपनीने. आणि त्याच्या बॉसने त्याला सांगितलं होतं, जर तू त्या माणसाला व्यवस्थित गाईड केलंस तर तुला इन्क्रीमेंट देणार म्हणून. अनिकेत फार खुश झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी ऑफिस अटेंड करून दुपारी दोनला तो गोव्याला जायला निघाला. ऑफिसकडूनच त्याला एक गाडी मिळाली होती आणि ड्रायव्हर. असे ते दोघं कारने गोव्याला जायला निघाले. अनिकेतसाठी तो ड्रायव्हर नवीनच होता, त्यामुळे त्यांच्यात तसं फारसं संभाषण काही होत नव्हतं. फॉर्मल बोलचाल थोडीफार झाली असेल. तसा शांततेतच त्यांचा प्रवास सुरू झाला होता. रात्रीचे दहा साडेदहा वाजता त्यांनी जेवणासाठी गाडी एका ढाब्यावर थांबवली. असं कुठं बाहेर गेलं की अनिकेतला नॉनव्हेज खायला फार आवडत असे. ढाब्यावर गाडी थांबवायच्या आधीच त्याने ठरवलं होतं की काहीतरी नॉनव्हेज ऑर्डर करूया. पण त्याच्यासोबत असणारा ड्रायव्हर शुद्ध शाकाहारी होता. तो त्याला म्हणाला, साहेब मला नॉनव्हेज चालत नाही, त्यामुळे जर एखादं शुद्ध शाकाहारी हॉटेल असेल तरच मी जेवणार.
तुम्हाला नॉनव्हेज खायचे असेल तर खा तुम्ही, मी थांबतो इथेच गाडीत, तशी माझी काही हरकत नाही. पण अनिकेतच्या मनाला ते पटत नव्हतं. त्याला एकट्याला इथं सोडून आपण तिकडे खात बसणं काही बरोबर दिसणार नाही. म्हणून त्याने ठरवलं की जाऊ आपण दुसऱ्या हॉटेलवर आणि व्हेजच खाऊ. थोडं अंतर पुढे गेल्यावर त्यांना एक प्युअर व्हेज हॉटेल दिसलं. तिथं त्यांनी जेवण केलं आणि मग ते त्यांच्या पुढच्या प्रवासाला निघाले. गाडी एका सुमसाम रस्त्यावरून धावत होती. त्यांना ज्या गावाला जायचं होतं त्याच्या जवळपासपर्यंत ते पोहोचले होते. अनिकेतच्या बॉसने एका कागदावर पत्ता लिहून दिला होता आणि ड्रायव्हरलाही रस्ता समजावला होता. सांगितल्याप्रमाणे तो सरळ त्या रस्त्याने गाडी चालवत होता. पण मध्येच त्याला समोर दोन रस्ते दिसले. एक रस्ता उजव्या हाताला सरळ जात होता आणि एक डाव्या हाताला. त्याने तिथेच गाडी साईडला थांबवली आणि अनिकेतला म्हणाला, साहेब, मोठ्या साहेबांनी तर सांगितलं होतं की सरळ रस्ता आहे म्हणून, इथे तर दोन रस्ते दाखवत आहे, आता आपल्याला कुठल्या रस्त्याने जायचंय? यावर अनिकेत म्हणाला, अरे यार, इथे तर पत्ता विचारायला पण कोणी नाही. सरांना फोन करून विचारलं असतं, पण आता खूप रात्र झाली आहे. रात्रीचे बारा वाजले होते. ठीक आहे, चल मी करतो फोन, असं म्हणत अनिकेतने खिशातून फोन बाहेर काढला. तेवढ्यात त्याला रस्त्याच्या कडेने एक छोटीशी लाईट लुकझुक करताना दिसली. त्याने नीट लक्ष देऊन पाहिलं तर तिथे एक टपरी होती. त्या बल्बचा प्रकाश खूप अंधुक होता, म्हणून त्या अंधारात त्याला मगाशी दिसली नसेल. एक मिनिट, तिथे कोणीतरी दिसतंय आणि लाईटही सुरू आहे. थांब, मी बघतो. अनिकेतने गाडीचा दरवाजा उघडला आणि तो त्या टपरीवर गेला. तिथे एक खुर्चीवर एक म्हातारा बसला होता. अनिकेत समोर येताच तो त्याच्याकडे टक लावून पाहू लागला. अनिकेतला थोडा विचित्र वाटला तो माणूस, पण त्याने त्याकडे दुर्लक्ष करत तो म्हणाला, आजोबा, हा पत्ता माहीत आहे का तुम्हाला? आणि तो कागद त्या म्हाताऱ्याच्या तोंडापुढे धरला. म्हाताऱ्याने हात वर करून बोटाने खुणावत उजव्या बाजूच्या रस्त्याने जायला सांगितलं. चला, उजव्या बाजूच्या रोडने जायचंय आपल्याला. आणि ड्रायव्हरने गाडी स्टार्ट केली. गाडी पुन्हा सुमसाम रस्त्यावरून चालू लागली. ज्या पॉइंटवरून ते पत्ता विचारून निघाले होते तिथून फक्त एका तासाच्या अंतरावर ते कॉटेज होतं. गावाच्या बाहेर, समुद्रकिनारी.
एक दीड तास उलटून गेला होता, पण अजूनही त्यांना ना कुठलं कॉटेज दिसलं होतं, ना समुद्र, ना गाव. बघता बघता दोन तास उलटले. साहेब, मला वाटतंय म्हाताऱ्याने आपल्याला चुकीच्या रस्त्याने पाठवलंय. मला वाटतं आपण माघारी जावं पुन्हा आणि लेफ्ट साईडच्या रोडनेच जाऊ. असंही खूप पुढे आलोय आपण आणि कुठल्या गावाचा नामोनिशाण पण नाही इथे. यावर अनिकेत म्हणाला, बघू थोडं पुढे जाऊन, एक दोन किलोमीटर. मला नाही वाटत त्याने चुकीचा रस्ता दाखवला असेल. जर नाहीच काही दिसलं पुढे तर जाऊ माघारी. अनिकेतने त्याचं वाक्य पूर्ण केलंच होतं तेवढ्यात समोर त्यांना एक पाटी दिसली. रसिका कॉटेज, दोन किलोमीटर. अरेच्चा, बघ आलं आपलं ठिकाण. बरं झालं आपण माघारी नाही गेलो ते. दोन किलोमीटर पुढे गेल्यावर त्यांना एक कॉटेज दिसलं. त्यावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, रसिका कॉटेज. समुद्रकिनारी एकाकी होतं ते, पण अतिशय रम्य वातावरण वाटत होतं तिथलं. ड्रायव्हरने गाडी कॉटेजच्या बाहेर थांबवली. तितक्यात एक पन्नास पंचावन्न वयाची बाई बाहेर आली. तिने गेट उघडून त्यांना आत बोलावलं. कॉटेज फार मोठं नव्हतं, पण सुंदर होतं. आत एक मोठा हॉल होता आणि वर जायला एक लाकडी जिना. वर दोन तीनच खोल्या होत्या. ते दोघं त्या बाईच्या पाठोपाठ आत गेले तेव्हा हॉलमध्ये त्यांना एक मुलगी दिसली. अतिशय सुंदर होती ती मुलगी. तिने अनिकेतकडे पाहून स्मितहास्य केलं आणि म्हणाली,
तुम्ही अनिकेत ना? मला तुमच्या येण्याची कल्पना आधीच दिली गेली होती.
अनिकेत तिच्याकडे पाहतच राहिला होता. जरासा गोंधळूनच तो म्हणाला, अ हो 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 just just call me Aniket. आणि तुझं नाव काय?
मी रसिका आणि ह्या नलू मावशी.
असं दोघांनीही हाय हॅलो केलं आणि ती बाई त्या दोघांना वरच्या खोल्यांमध्ये घेऊन गेली. तिने दोघांना दोन वेगवेगळ्या खोल्या दिल्या. अनिकेतच्या डोळ्यासमोर अजूनही रसिकाचा चेहरा फिरत होता. तसाच तो बेडवर पडल्या पडल्या झोपून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर त्याने पटपट आवरून तयारी केली आणि ड्रायव्हरच्या रूमचा दरवाजा वाजवला, पण कुणीही दार उघडलं नाही. तो खाली हॉलमध्ये आला. नलू मावशी सोफ्यावर एका दिशेने टक लावून बसली होती. त्याने तिला आवाज दिला, नलू मावशी. तिने अगदी थंड गतीने त्याच्याकडे मान वळवून पाहिलं. ड्रायव्हर दादा कुठे आहेत? गेलेत का ते? यावर नलू मावशी म्हणाली, तुमची गाडीची व्यवस्था केलेली आहे, ही घ्या चावी. अनिकेतने मावशीच्या हातून गाडीच्या चाव्या घेतल्या. मावशी, खाली इतका अंधार का आहे? पडदे वगैरे सर्व का उघडले नाहीत? ताईंना चालत नाही, ॲलर्जी आहे सनलाईटची. अनिकेतला निघायला उशीर होत होता म्हणून त्याने जास्त प्रश्न विचारले नाही आणि तो निघून गेला. रात्री अनिकेत उशिराच कॉटेजवर पोहोचला. त्याला प्रचंड भूक लागली होती. रूममध्ये जाऊन तो विचार करतच होता की बाहेर जाऊन मस्त हॉटेल शोधून नॉनव्हेज खायला जाऊ. तितक्यात त्याच्या दारावर टक टक असा आवाज आला आणि समोर रसिका उभी होती. तो काही बोलणार तेवढ्यातच ती म्हणाली,
अनिकेत काय खाणार?
यावर अनिकेत तिला म्हणाला, नॉनव्हेज मिळू शकेल का?
आणते.
एवढंच ती म्हणाली आणि निघून गेली. अनिकेतला तिच्याशी बोलायचं होतं, मैत्री वाढवायची होती, पण ती मोजकंच बोलायची. ही अशी का आहे असा विचार तो मनातल्या मनात करू लागला. थोड्या वेळाने पुन्हा दरवाजा वाजला. दारात नलू मावशी डब्बा घेऊन उभी होती. तिच्या हातातून त्याने डब्बा घेतला आणि दरवाजा बंद केला. डब्यातून छान खमंग वास येत होता. सुक्कं मटण आणि रस्सा पाहून अनिकेतच्या तोंडाला पाणी सुटलं आणि त्याने खायला सुरुवात केली. आहा, वाह, काय भारी झालंय मटण. याआधी अशी चव मी कधीच चाखली नव्हती, अनिकेत स्वतःशीच म्हणाला. थोड्याच वेळात त्याने पूर्ण डब्बा संपवला आणि तो गाढ झोपी गेला. मध्यरात्री केव्हा तरी त्याला जाग आली. काहीतरी आवाज येत होता त्याला. जसं कुणीतरी कुऱ्हाड चालवतंय किंवा झाड तोडतंय. कुठून येतोय हा आवाज? त्याने खिडकी उघडून आजूबाजूला पाहिलं, पण काही दिसलं नाही. मग थोड्या वेळाने आवाज बंद झाला आणि अनिकेतने त्याकडे दुर्लक्ष केलं. येत असेल कसला आवाज, आपल्याला काय करायचंय, असं म्हणत तो पुन्हा झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी अनिकेतला उशिरा जाग आली. त्याने घाईगडबडीत सगळं आवरलं आणि गाडी घेऊन निघाला. कॉटेजपासून एक दीड किलोमीटर अंतरावर गाव वसलं होतं. तिथे तो एका टपरीवर थांबला आणि त्याने चहा वगैरे घेतला आणि मग तो पुढे गेला. जसं जसं संध्याकाळ होत होती अनिकेतचं कामात लक्ष लागत नव्हतं. त्याच्या जिभेवर काल खाल्लेल्या मटणाची चव रेंगाळत होती. त्याला असं झालं होतं की कधी आपण एकदा जातो आणि नलू मावशीला आज पुन्हा नॉनव्हेज बनवायला सांगतो. कशी तरी त्यानं कामं आटोपली आणि तो कॉटेजवर पोहोचला.
आणि सेम कालच्यासारखंच रसिका आली आणि तिने तेवढंच विचारलं,
अनिकेत काय खाणार?
खरं तर अनिकेतला आज पुन्हा अशी डिमांड करायला लाज वाटत होती, पण आपोआपच त्याच्या तोंडून शब्द फुटले, नॉनव्हेज? दुसऱ्या क्षणी त्याचंच त्याला आश्चर्य वाटलं की मी असं का बोललो. सेम कालच्याप्रमाणे नलू मावशी डब्बा घेऊन आली. त्याने तो संपवला आणि झोपून गेला. आजही मध्यरात्री त्या आवाजाने त्याची झोप चाळवली. त्याने खिडकी उघडली. एक हवेचा झोका गोंगावत खोलीत शिरला. बाहेर पाहिले तर संपूर्ण अंधार होता. अमावस्येची रात्र होती ती. बाहेरचा अंधार पाहून अनिकेतच्या अंगावर शहारा आला आणि त्याला जाणीव झाली की या एकाकी कॉटेजवर आपण एकटेच आहोत आणि या दोघीजणी. जेव्हा कोणी गेस्ट नसेल तेव्हा कसे राहत असतील या दोघी, आणि इथे दुसरा कोणी गडी माणूसही नाही. असे एक ना एक विचार त्याच्या डोक्यात येत होते. आणि आता इतक्या रात्री कोण काय करत असेल? त्याने आवाज कुठून येतोय याचा अंदाज घेतला आणि त्याला समजलं की आपण ज्या खोलीत आहोत तिथल्याच खालच्या खोलीतून येतोय हा आवाज. त्याने खाली बसून फरशीला कान लावला. खालच्या खोलीतूनच येत होता तो आवाज. त्याने खाली जाऊन बघायचं ठरवलं. खोलीचं दार उघडून तो जिन्यावरून सावकाश पावलं टाकत खाली आला. हॉलमध्ये संपूर्ण अंधार होता. जिन्याच्या मागच्या खोलीचं दार थोडंसं उघडं होतं आणि तिथून अंधुक प्रकाश बाहेर पडत होता, जसं की चुलीवर जाळ सुरू आहे आणि त्याचा उजेड पडलाय. हळूहळू पावलं टाकत खोलीच्या दिशेने तो गेला आणि त्याने त्या फटीतून आत डोकावून पाहिलं. हे काय? हे काय दृश्य आहे? भयअतिरेकाने त्याच्या शरीराला कंप सुटला. घामाच्या धारा त्याच्या डोक्यातून वाहू लागल्या. तोंडातून किंचाळी निघू नये म्हणून त्याने तोंडावर हात घट्ट दाबून धरला. आतील दृश्यच इतकं भयानक होतं. रसिकाच्या हातात एक कोयता होता आणि त्याने ती एका लाकडी फळीवर मांस कापत होती. खूप भयानक विद्रूप दिसत होती ती, एखाद्या डायनसारखी. तिच्या तोंडावर रक्त उडालं होतं, हात पूर्ण रक्तानं माखले होते, पण तिचं त्याकडे लक्ष नव्हतं. तिचं मांस कापण्याचं काम सुरूच होतं आणि बाजूला नलू मावशी चुलीवर मोठ्या कढईत काहीतरी शिजवत होती, मोठ्या चमच्याने हलवत होती.
आणि त्या कढईतून मानवी हात आणि पाय डोकावताना त्याला दिसले. तिथेच मागे लाकडी फळ्यांच्या कपाटावर मोठमोठ्या काचेच्या बरण्यांमध्ये माणसांच्या शरीराचे तुकडे होते. सगळं पाहून अनिकेतला उलटीची उबळ आली आणि तेवढ्यात त्याला एका काचेच्या बरणीत एक ओळखीचंच मानवी मुंडकं दिसलं, त्याच्यासोबत आलेल्या ड्रायव्हरचं. आता तर त्याचा भीतीने थरकाप उडाला. तिथूनच तो धावत सुटला सुसाट. कॉटेजच्या बाहेर आला. बाहेर आल्यावर तो एक क्षण थांबला आणि त्याने मागे वळून पाहिलं आणि आश्चर्याने त्याचे डोळे विस्फारले. क्षणार्धात त्या सुंदर कॉटेजचं रूप बदललं होतं. ती एक भयानक तुटकी फुटकी वास्तू दिसू लागली. तिच्या भिंतींवर आजूबाजूला वेलींनी कब्जा केला होता. जणू वर्षानुवर्ष इथं कोणी आलेलं नसावं. आणि त्याची नजर एका खिडकीत गेली. तिथं त्या दोघी उभ्या होत्या आणि अनिकेतकडे पाहत मोठमोठ्याने हसत होत्या. अनिकेतने तिथून पळ काढला आणि पुन्हा एकदाही मागे वळून पाहिलं नाही. धावत पळत तो सरळ गावात आला आणि बेशुद्ध होऊन खाली पडला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला जाग आली. त्याने डोळे उघडले तेव्हा त्याच्या आजूबाजूला त्याला माणसं दिसली आणि तो एका मंदिरात होता. त्याला आठवलं, रात्री आपण धावत या मंदिरापर्यंत आलो होतो. गावातल्या लोकांनी त्याला पाणी वगैरे दिलं आणि विचारपूस करायला सुरुवात केली. कुठून आलात, इथे का झोपलात? तेव्हा त्याने गावकऱ्यांना सगळी हकीकत सांगितली. गावकरी म्हणाले, तुम्ही ज्या जागेची गोष्ट करताय ती जागा तर कित्येक वर्ष झाले बंद आहे आणि तिकडे कोणी जातही नाही, कारण बऱ्याच लोकांना तिथे छतावर एक बाई फिरताना दिसते, जी की अचानक गायब होते आपल्या डोळ्यांदेखत, आणि बऱ्याचदा तर काही लोकही गायब झालेत तिथून. असं म्हणतात की तिथं त्या कॉटेजची मालकीण आणि तिची नोकर यांचा खून झाला होता. पण त्या मुलीचा तिच्या हॉटेलवर फार जीव होता, म्हणून तिचा आत्मा आजही तिथेच फिरतो आणि नवीन नवीन गेस्टच्या शोधात असतो. त्यांचं सगळं बोलणं ऐकून अनिकेतला घेरी आली आणि त्याने डब्यात काय खाल्लं असेल ते आठवून त्याला उलट्या व्हायला सुरुवात झाली. त्या घटनेनंतर अनिकेतला खूप मोठा धक्का बसला होता. आजही तो त्यातून सावरू शकला नाही. आजही अचानक अंधाऱ्या रात्री त्याच्या मागून एक काळी सावली सावकाश येते आणि त्याच्या कानात तो आवाज त्याला आजही ऐकू येतो. अनिकेत काय खाणार?